नमस्कार. भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं आज मी विष्णुपंत भुतेकर आणि आमचे जिल्हा अध्यक्ष संतोषजी सुतार सुतार मॅडम या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जी कारखानदारी, साखर कारखानदारी चालते आणि या कारखान्यांना जो ऊस प्रोव्हाइड करून दिला जातो, हा ऊस शेतामधून रोडपर्यंत किंवा ज्या ठिकाणी वाहन जात नाही अशा शेतापर्यंत जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की बहुतांश ठिकाणी महिला ऊसाच्या मुळ्या रस्त्यापर्यंत आणून टाकण्याचं काम करतात, परंतु आजपर्यंत प्रशासनानं कुठल्याही प्रकारची दखल या महिलांची घेतली नाही. खऱ्या अर्थानं बी न्यूजनं हा पुढाकार घेऊन हा मुद्दा आज समाजाच्या समोर आणला. मी बी न्यूजचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ज्या महिला अतिशय मेहनतीचं काम या ठिकाणी करतात त्यांच्या वतीनं मी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी, कोल्हापूरचे कामगार मंडळ आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जे सहकारी साखर कारखाने किंवा खाजगी कारखाने चालतात यांना, यांच्या प्रशासनाला भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून आमची विनंती आहे की त्यांनी या महिलांच्या कामाची दखल घेतली पाहिजे. त्यांना कामगार कल्याण मंडळाच्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे, त्यांचा विमा घेतला गेला पाहिजे, जिल्हा प्रशासनानं सुद्धा त्यांची दखल घेतली पाहिजे. आणि ही दखल घेण्यासाठी बी न्यूजनं ज्या पद्धतीनं पुढाकार घेतला त्याच पद्धतीनं आमच्या भूमिपुत्राच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष आणि आमचे पुरुष आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतोषजी सुतार हे सुद्धा याच्यामध्ये पुढाकार घेऊन जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत. आणि येत्या काळामध्ये जर ह्या महिलांची दखल घेतल्या गेली नाही तर भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या महिलांसाठी आंदोलन उभं केलं जाईल, हे या ठिकाणी मी प्रशासनाला सांगू इच्छितो.